नमस्कार मित्रांनो, मी रोहित कडू तुमचं स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सो मित्रांनो, आज आपण आलो आहोत दादरमध्ये. सो मित्रांनो, आज आपण आलो छत्रपती शिवाजी महाराज पार्क आर्ट फेस्टिवलमध्ये. सो इकडे वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल लागले आहेत, ते आपण पाहणार आहोत आणि जी कलाकृती आहे ना ती पाहणार आहोत आणि फूड फेस्टिवल आहे ते पाहणार आहोत. सो चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
हे फेस्टिवल ऑन राहणार आहे आणि यासोबतच हे वनिता समाजमध्ये इथे बरेच कार्यक्रम असणार आहे.
सो मित्रांनो, सुरुवात झालेली आहे या फेस्टिवलला. हे बघा, स्टॉल लागले आहेत आणि ते एक कार्यक्रम चालू आहे.
त्यासोबतच क्रीडा मंडळामध्ये बरेच मला ऑल the best म्हणतो.
सो तो पाहू आपण. सो मित्रांनो, पाहू शकता इथे कलाकृतीची चालू आहे ना, सरांनी केलेली आहे.
अं, मला दुस <laughs> ही सरांची गंमत आहे बघा. हे आर्ट मी सरांनी मला एक भेट म्हणून दिलाय. Thank you so.
So मित्रांनो, वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल आहे इथे. इथे कपड्याचा आहे, इथे एक स्टॉल आहे. सो हा एक स्टॉल तुम्ही पाहू शकता इथे. सो मॅडम, तुमचं नाव कसं?
अ, माझं नाव अनिला डिके आहे.
ओके ओके
ब्रँडचं नाव आहे नोवेल आयडियाज आणि अ, आमच्याकडे सगळ्या प्रकारचे फ्रीज मॅग्नेट्स, म्हणजे गिफ्ट आयटम्स आणि होम डेकॉर या कॅटेगरीजमध्ये सगळे प्रोडक्ट्स आहेत. तुम्ही बघू शकता, वेगवेगळ्या प्रकारचे मॅग्नेट्स आहेत. शंभर पासून स्टार्ट होणारे मॅग्नेट्स आहेत आणि आमच्याकडे वॉल डेकॉर्स पण आहेत.
ओके.
हां.
ते अठराशे दोन हजार पर्यंत जाणारे मोठे मोठे वॉल डेकॉर्स पण आहेत.
आणि सो मॅडम, आम्हाला ऑर्डर करायची असेल किंवा ऑनलाईन ऑर्डर मागवायची असेल तर कसं आहे का कॉन्टॅक्ट करू शकतो?
मी माझा नंबर देते, इन्स्टा म्हणजे ब्रँडचं नाव म्हटल्यासारखं
ओके
आणि अ,
ओके, या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकतो आपण.
या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. स्कॅनरवरनं माझा इंस्टाग्राम नंबर हे मिळेल. त्या इंस्टाग्रामच्या थ्रू पण म्हणजे ऑर्डर प्रोसेस करतो.
ओके. सो मॅडम, माहिती सांगितलं तर धन्यवाद.
Thank you.
So मित्रांनो, असे वेगवेगळे प्रकारचे स्टॉल आहेत. इथे दागिन्याचा एक स्टॉल आहे, ताम्र कास्य म्हणून. इथे एक एक वेगळा स्टॉल आहे त्यामध्ये ड्रेसमध्ये. पुढे एक स्टॉल आहे आणि सर्वात युनिक स्टॉल थोडाफार मला वाटलं म्हणजे तो हा बॅगेचा, तो आपण पाहू. चला. सो मित्रांनो, हे जरा एक युनिक शॉप आहे, बॅग्स बघू शकता तुम्ही. सो मॅडम, तुमचं नाव कसं?
हाय, माझं नाव श्रद्धा कुलकर्णी.
हम्म.
मी कमर्शियल आर्टिस्ट आहे आणि इथे मी दोन ब्रँड्स घेऊन आले आहे. एक ब्रँड आहे टायनी मायनी मोर, ज्याच्या अंडर आपण टायनी प्रॉडक्ट्स बनवते. हे फ्रेश मॅग्नेट्स आहेत आणि हे सगळे हँडमेड आहेत, मी स्वतः बनवते.
ओके. हम्म.
तर एक तुम्हाला मॅग्नेट दाखवते. हे आपलं नैवेद्याचं पान आहे.
हम्म. हम्म.
अ, यात तुम्ही डिटेलिंग बघाल तर वरण भात, त्यानंतर मोदक, अळूवडी आणि हे सगळे पदार्थ.
म्हणजे आपण लग्नाला जे आपण रुखवत ठेवतो तेव्हा पण ठेवू शकतो यामध्ये.
हो, ते ठेवू, रुखवात पण ठेवू शकता फ्रीजवर किंवा कुणाकडे अम, पहिल्यांदा हाऊस वॉर्मिंग पार्टी वगैरे असते तर तेव्हा जाताना तुम्ही हे घेऊन जाऊ शकता.
ओके.
हे फार युनिक असं गिफ्ट आहे.
हम्म.
त्यानंतर यावर्षीची खा खासियत अशी आहे की हे आंब्याची पेटी जी तुम्हाला मे महिन्याच्या आधी मिळणार आहे. अ, हे देखील हँडमेड आहे.
हे खरं आहे आणि स्वस्त आहे आंब्याच्या पेटी.
नाही, तितकीच महाग आहे. <laughs>
आणि अशा गोष्टी आहेत मॅडमकडे. आणि खासियत म्हणजे मी आल्यानंतर पहिलं पाहिलं म्हणजे ही बॅग.
हां, हो, ही माझी स्टाईल आहे. याचं नाव आहे फेसो स्मॉल.
ओके.
हे आपला दुसरा ब्रँड आहे फेसो स्मॉल, ज्याच्या अंडर आपण बॅग्स बनवतो, कॅनव्हास टोट बॅग.
हम्म.
त्या वेगवेगळ्या डिझाईन, ह्या नवीन डिझाईन आपण आता इंट्रोड्यूस केलं आहे खास अ, छत्रपती शिवाजी महाराज आर्ट फेस्टिवलसाठी. हे नाल गुलजार आहे.
आणि हे सर्व काम तुम्ही स्वतः करता?
हो, हे मी स्वतः बनवते.
ओके. आणि समजा कोणाला मागवायची असेल किंवा ऑर्डर करायची ऑनलाईन तर कसं?
तर अ, ते इंस्टाग्रामवर माझे दोन्ही हँडल आहेत, एक फेसो स्मॉल आणि एक टायनी मायनी मोर.
ओके ओके.
कुठूनही ते अ, तुम्ही मला टेक्स्ट करू शकता.
सो तुम्हाला मागवायचं असेल तर नक्की कॉन्टॅक्ट नंबर मी देईनच, ते कॉन्टॅक्ट करा आणि यांच्याकडनं ऑर्डर करा.
डिलिव्हरी.
सो मॅडम धन्यवाद माहिती सांगितल्याबद्दल. सो मित्रांनो, अशा वेगवेगळ्या स्टॉल आहेत. इथे कुर्त्यांसाठी स्टॉल आहे, पारंपरिक वस्त्र जे असतात ते स्टॉल आहे. सो सर्वेश, तुला कसं वाटतंय,
ऑसम.
म्हणजे काय वाटतंय कसं बघा?
वेगळं काहीतरी आहे.
ओके. सो बाकी पण असे स्टॉल आहेत अशा वेगवेगळ्या प्रकारचे. इथे पण एक स्टॉल आहे स्टुडिओ म्हणून, तो आपण पाहू. सो आपका नाम कैसा?
मेरा नाम शुभम सिंघानिया है एंड मेरा स्टॉल का नाम है मूच डिज़ाइन स्टूडियो.
हाँ, ओके
सो हम हैंड क्राफ्टेड स्टेशनरी बनाते हैं, हम खुद डिज़ाइन करते हैं, हम खुद मैन्युफैक्चर करते हैं. हमारे आर्टिसन्स हैं हमारे पास जो ये करते हैं हमारे साथ मिलके.
हम्म
सो आप हमारा कलेक्शन चेक कर सकते हैं. हमारे पास कुछ क्वर्की डिज़ाइन है रिलेटेड टू बॉम्बे, महाराष्ट्र, वेस्ट है, शिवाजी महाराज की बुक है यहाँ पर.
ओके.
तो इस तरह के हम क्वर्की डिज़ाइन बनाते हैं, हमें अच्छा लगता है.
और आपको कांटेक्ट करने का तो कैसे करने का आपका कॉन्टैक्ट नंबर?
आप हमारे इंस्टाग्राम पे फॉलो कर सकते हैं हमें माई डॉट मूच पे.
ओके.
हमारा इंस्टाग्राम हैंडल है माई डॉट मूच और हमारी वेबसाइट है W W W dot mooch dot design.
हम्म okay. So असे वेगवेगळ्या प्रकारचे बुक्स आणि डिझाईन्स त्यांनी केलेले आहेत. त्यांनी कव्हर पेज जे असतात आपले ते केलेले आहेत त्यांनी, पाहू शकता तुम्ही यामध्ये. असे महाराजांचे एक हे असे केलेले आहे त्यामध्ये. परत असे बुक्स आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, कप आहेत वेगवेगळ्या प्रकारचे युनिक केले आहेत त्यांनी. सो तुम्हाला पाहिजे असेल तर यांना नक्की कॉन्टॅक्ट करा, त्यांनी कॉन्टॅक्ट नंबर आपल्याला दिलेला आहे. मित्रांनो, तुम्ही गर्दी पाहू शकता इथे. महाराजांचं समोर चित्र काढलेलं आहे आणि इथे पण आहे स्टॉल. सो आधी आपण इकडचे स्टॉल पाहणार आहोत. सो मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इथे वारली आर्ट अशा प्रकारे वारली आर्ट असं आहे हे. हे खरंच उत्तमरित्या केलेलं आहे. हे बघा, इथे वेगवेगळे प्रकारचे स्टॉल आहे. इथे कपड्यांचा स्टॉल आहे, पुढे आहे स्टॉल, वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल आहेत ते आपण पाहणार आहोत.
सो मित्रांनो, आपण आत्ता आलो अतरंगी आर्ट्समध्ये. अतरंगी म्हणजे टी शर्ट्स जे प्रिंटिंग असतात ते आपण पाहायला आलो आहोत. सो दादा, तुझं नाव कसं?
मी माझं नाव स्वप्नील.
ओके
आपला अतरंगी म्हणून स्टॉल आहे आणि मराठी टी शर्ट्स आहेत आपल्याकडे.
ओके.
आपल्याकडे सहा महिन्यापासून, सहा महिन्याच्या बाळापासून ते अगदी ट्रिपल एक्सेल साईजपर्यंत टी शर्ट्स अवेलेबल आहेत.
आणि तुझ्याकडे युनिक युनिक प्रकारचे टी शर्ट्स दिसत आहेत मला आणि युनिक जी कॅलिग्राफी आहेत त्या वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत.
सगळे मराठी कोट्स आहेत. येस.
सो आपण पाहू शकतो का त्यामध्ये?
हो, बघा ना, हे बघा, हे सगळे आहेत जे लहान मुलांसाठी आलेले सगळे आहेत.
लहान मुलांसाठी आहेत.
हे आहे अभ्यासाचं सोडून बोला, आईचं लेकरू, गाल ओढायचे नाहीत, मी नाही सुधारणार, अगदी लहान मुलांचे.
ओके.
हे सगळे मोठ्यांचे.
म्हणजे जे लहान मुलांच्या आयुष्यात जे घडत असतात गोष्टी त्याच्यावरच तुम्ही शब्द मांडून केलेला आहे.
येस, अगदीच अगदीच अगदीच.
आणि पुढे पण आहेत जे मला आवडलेली गोष्ट आहेत. BHATKANTI एक नावाचं एक टी शर्ट आहे, नाद करायचा नाही, अशा गोष्टी आहेत त्यामध्ये. आणि सो अशा कॉस्टिंग कशा आहेत?
आपली लहान मुलांची कॉस्टिंग तीनशे पासून सुरू होते, एजनुसार आहे.
ओके. हम्म.
तीनशे साडेतीनशे आहे, मोठ्यांचे साडेचारशे.
म्हणजे जास्त पण कॉस्टली नाही आहेत, नॉर्मल.
काही नाही, आपलं रिझनेबल आहे.
ओके.
आणि आपण ओव्हर साईज काढले. ओव्हर साईज मराठीमध्ये टी शर्ट्स जास्त मिळत नाही.
नाही मिळत. ओके
हे ओव्हर साईज आहे, एक दोन आणि हा एक तीन.
ओके
तीन डिझाईन आम्ही इथेच लॉन्च केलेत ओव्हर साईज, तर ते साडेपाचशे आहे.
ओके. आणि कॉन्टॅक्ट करायचं असेल आम्हाला तर?
आपली साईट आहे, वेबसाईट आहे, इंस्टाग्राम पेज आहे अतरंगी ऑफिशियल म्हणून.
ओके ओके. आणि तुमचा कॉन्टॅक्ट नंबर कसा आहे?
Contact number nine three two one four three five double four five.
Okay.
माझं नाव स्वप्नील. सो तुम्ही कधी कॉन्टॅक्ट करू शकता.
सो तुम्हाला टी शर्ट मागवायचं असेल तर दादाला नक्की कॉन्टॅक्ट करा आणि काय गोष्टी असतील त्या. सो दादा, खरंच thank you माहिती सांगितल्याबद्दल. सो मित्रांनो, हे युनिक काहीतरी साड्यांच्या ह्याच्यापासून केलेलं आहे. सो मॅडम, तुमचं नाव कसं?
माझं नाव अदिती मगदूम. माझ्या ब्रँडचं नाव कलाबाई नंदा. नंदा माझ्या आईचं नाव आहे.
ओके.
आम्ही दोघांनी हे ब्रँड चालू केलं आहे. आता तुम्ही बघितलंच असेल, हे सगळे तोरण आहेत आमच्याकडे. आम्ही मोस्टली सगळे खणाचे प्रोडक्ट्स बनवतो.
हम्म.
हे आंब्याच्या पानाचं तोरण आमचं खूप बेस्ट सेलिंग प्रोडक्ट आहे. हे कलरफुल तोरण आहे. हे हँड पेंटेड ज्वेलरीज आहेत, फॅब्रिक ज्वेलरीज आहेत, मेटल ज्वेलरीज आहेत.
ओके.
हे तोरण देवघराचं पण, हा तोरण देवघराचा तोरण आहे छोटासा. आणि मग अजून खणाचे आयटम्स म्हणलं तर हे दिया बेस आहे, समई आणि दिवा ठेवायला.
पाहू शकता तुम्ही
हे खणाच्या टोप्या आहेत, त्या टोपी घालू शकता तुम्ही, लग्नासाठी बनवलेत खास. आणि हे हळदी कुंकूसाठी समोसा पाऊच आणि हे सोफा रनर्स आहे आणि हे मोबाईल पाऊचेस. हे सगळे खणाचेच आयटम्स आहेत मोस्टली.
वेगवेगळ्या प्रकारचे मोबाईल पाऊच आहेत किंवा आहेत.
आणि हे मेन्ससाठी शॉर्ट कुर्ताज
ओके,
आणि शर्ट्स आहेत, प्युअर कॉटन इकतमध्ये आणि अजरक.
पाहू शकता. सो मॅडम, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर कसा आहे?
माझा कॉन्टॅक्ट तुम्ही seven seven one zero eight five seven six three झिरोवरती WhatsApp करू शकता किंवा इन्स्टावरती कला अंडरस्कोर नंद बाय नंदावर फॉलो करू शकता आणि डी एम करू शकता.
हम्म. सो तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा मॅडमला. So madam, thank you माहिती सांगितल्याबद्दल.
Thank you thank you.
So मित्रांनो, जी आपण मालवणी टी शर्ट पाहतो इंस्टाग्रामला किंवा सगळ्यांच्या सर्कलमध्ये, सो ती इथे आहे स्टॉल हा. सो दादा नमस्कार. दादा, नाव कसं तुझं?
समाधान यादव.
आणि ह्यावेळी युनिक टी शर्ट काय आहे आपल्याकडे?
या युनिक म्हणजे एक हे टी शर्ट नवीन आहे, ते डिझाईन केलेलं आहे.
ओके. हम्म
त्यानंतर आम्ही एक नवीन कॅलेंडर चालू केलं बायकाचं दिनदर्शिका नावाचं, ज्यामध्ये आम्ही नवीन एक अ, मालवणी म्हणी या प्रत्येक वेळी प्रत्येक महिन्यात आम्ही हे करतो. त्याचा अ, म्हण त्याचा अर्थ ते प्रत्येक बारा महिन्याला वेगवेगळे तुम्हाला म्हणी दिसतील.
हम्म मिळू शकतो हा.
त्यानंतर ही एक डिझाईन आहे, त्यामध्ये
जी ही मला आवडली आहे आणि मी ही घेणार आहे.
प्रत्येक मालवणी कोकणी माणसाला चहा लागतेच, तर ती एक डिझाईन आहे. त्यानंतर वेगवेगळ्या तालुक्यांचे बॅज आहेत इथे सगळे. रत्नागिरी जिल्ह्याचे एक आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे तालुके सगळे
ओके. ओके.
असे सगळे आहेत.
बाकी पण बॅच आहे, हे बघू शकता तुम्ही. वा देवा महाराजा आहे, देवाला काळजी, देवा काळजी.
देवा काळजी, मालवणी चेडू, मालवणी झील. नंतर बॅग्स आहे इथे. मालवणी चेडू नावाची एक टोट बॅग आहे आणि एक बाजारात चाललं नावाची एक बॅग आहे.
बाजारात जाताना तुम्ही घेऊ शकता बॅग. मागा तरी ह्या आवडला टी शर्ट, तर मी ह्या घेतोय.
व्हाईट चीज आहे, अजून काय वया टी शर्ट सगळे आहे.
हां, आणि दादा कॉन्टॅक्ट नंबर कसा तुझा?
Nine five four five three zero three nine eight four.
So आपल्या मालवणी माणसाक सपोर्ट करा आणि खूप सारे गोष्टी येऊन तुम्ही घ्यावा टी शर्ट. सो मित्रांनो, इथे पण स्टॉल आहेत वेगवेगळ्या प्रकारचे आणि जे मेन म्हणजे आर्ट गॅलरी, ती आपण पाहूया. चला. सो मित्रांनो, तुम्ही हे पाहू शकता, ट्रेन जे असतात ना त्यामध्ये आहे ते. हे बघा. सो नमस्कार सर, तुमचं नाव कसं?
माझं नाव आकाश कांबळे आणि मी मेकॅनिकल इंजिनियर आहे आणि हॉबीसाठी आम्ही ट्रेनचे मॉडेल्स बनवतो.
ओके ओके ओके
तर आता इथे या कलेक्शनमध्ये Mumbai metro, A C local train आपली मुंबईची, डेक्कन क्वीन आहे, असे मॉडेल्स दिसतील.
हम्म डेक्कन पिन मध्ये आहे. परत आपली ही इलेक्ट्रिकल आहे ट्रेन. वेगवेगळ्या प्रकारचे ट्रेन आहेत इथे मॉडेल्स, ते पाहू शकता. सो सर, माहिती सांगितल्यावर धन्यवाद. सो मित्रांनो, हे आर्ट्समध्ये येतं, वेगवेगळ्या प्रकारचे आर्ट्स आहेत, चित्रकला आहे यामध्ये. काय आहे, सो पाहू शकतो आपण टी शर्ट. सो नमस्कार मॅडम, आल्यानंतर मला हे चित्र दिसलेले आहेत त्यामध्ये.
हो.
सो आपल्या क्लासची कशी पत्ता आणि कसा आहे?
ओके. अ, सगळ्यांना नमस्कार. आणि इथे शिवाजीपार्क दा dadar आर्ट फेस्टिवल आहे. आज पहिला दिवस आहे आणि माझं नाव किंजल पेडणेकर. माझं इन्स्टिट्यूटचं नाव ग्राहीन आर्ट इन्स्टिट्यूट आहे आणि आम्ही वयोगट चार वर्षापासून ते सिनियर सिटीजन सगळ्यांना आम्ही शिकवतो. आणि बेसिकली कसं असतं, आर्ट म्हणजे काय, अ, आपल्याला असं वाटतं की हॉबी, पण हॉबी व्यतिरिक्त पण आपण जर अ, जसं शाळेत जातो, ए बी सी डी शिकतो, हे पहिली पायरी असते, तसं आर्टची पण अशी ए बी सी डी असते. आणि माझं म्हणणं असं आहे की कॉपी आणि पेस्ट नाही, त्याला भरपूर अशी चांगली पद्धत आहे शिकायला आणि ते सगळे शिकू शकतात. फक्त आपल्याला असं वाटतं की ते मला म्हणजे ऑब्झर्वेशन स्किल कमी असेल, हे मला येत नाही असं नाही आहे. तर तुम्हाला कुठल्याही वयोगटाला जर शिकवलं तर सगळे आर्ट शिकू शकतात आणि कुठलाही स्ट्रीम त्या चूज करू शकतात. पहिल्या टायमाला आपल्याकडे असं नव्हतं की ऑप्शन्स आर्टमध्ये आपण काही करिअर करणार, पण आजच्या टायमाला करिअर म्हणजे आपण सगळं टूथपेस्टपासून ते ॲड एजन्सीजपासून सगळ्या इंडस्ट्रीज आपल्या इंडियामध्ये आहेत आणि भारतात सगळे करिअरच्या पर्स्पेक्टनी खूप ह्या विषयाला म्हणजे जसं म्हटलं ना की जसं डॉक्टर, इंजिनियर आहेत म्हणायला हरकत नाही, आणि त्याच पातळीला आर्टिस्ट सगळे आजच्या टायमाला सगळे. आणि हे सगळे तुम्ही जर चित्र बघणार, हे वयोगट चौदा वर्षांची मुलं आहे. हे वर ही ख्याती अवसरे जी आहे, जी माझ्याकडे पाच वर्षापासून येते, ती अजून येते, ती आता दहावीत आहे. तिचे सगळे ड्रॉइंग्स म्हणजे आम्ही लावले. ती विषय जसं शाळेत शिकवला जातो, हिस्ट्री, इतिहास, भूगोल, सगळं मॅथ्स, सायन्स, तसंच चित्रकला आहे. त्याची ह्या बेस लेवलला आम्ही शिकवून तुम्ही ॲज अ करिअर कुठलाही ऑप्शन्स घेऊ शकता. या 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 आणि आमचं सेंटर mumbai ला आहे, तर आम्ही सेंटर dadar ला आहे, ठाण्याला आहे, घाटकोपरला आहे, पवईला आहे, असे वेगळे सेंटर आहेत.
Thank you madam माहिती सांगितल्याबद्दल. ओके
तुम्हाला जर माहिती जास्त पाहिजे असेल तर आमचा वेबसाईट आहे ग्राहीन आर्ट इन्स्टिट्यूट डॉट कॉम, त्याच्यावर लॉग इन करा आणि तुम्हाला सगळी माहिती मिळून जाईल.
okay thank you madam माहिती.
Thank you.
So मित्रांनो, तुम्ही इथे वेगवेगळ्या प्रकारचे चित्र पाहू शकता. इथे जे किट गिटार रंग चित्रकला केलेली आहे, पुढे तुम्ही पाहू शकता वेगवेगळ्या प्रकारचे चित्र. गणपतीचं एक चित्र खरंच उत्तम केलं आहे इथे. इथे पण कृष्णाचं पण आहे, पुढे शंकराचा आणि नंदीचं आहे, पुढे एक गणपतीचं एक केलेलं आहे, ते खरंच उत्तम आहे, पाहू शकता तुम्ही. असंच एक नंदीचं, हे मला खरंच उत्तम वाटलं चित्र. सो हे तुम्हाला वाटेल की एक फोटो काढलेला आहे, पण तो फोटो नाही आहे, खरंच एक चित्रकला आहे यामध्ये. आणि इथे पण तुम्ही पाहू शकता, खरंच खरंच उत्तम वेगवेगळ्या प्रकारचे चित्र काढलेले आहेत, इथे पाहू शकता तुम्ही. सो सर्वेश, तुला कसं वाटलंय ते चित्र पाहून?
खूप ऑसम आहे. मला ते पेंटिंग खूप आवडलं.
हां, मला एक हे आवडलं, नंदीचं एक चित्र आवडलं आणि हे बाकीचे पण चित्र आहेत इथे पाहू शकता तुम्ही. एक गणपतीचं एक आहे, खरंच उत्तम चित्र काढलं. पण एक प्रकारचे पेंटिंग टाईप्स मध्येच येतात, पाहू शकता तुम्ही, वेगवेगळ्या प्रकारचे आहेत इथे. इथे एक आहे, खरंच उत्तमरित्या केलेले आहेत, पाहू शकता तुम्ही इथे. हे बघ. सो मित्रांनो, हा स्टॉल आहे मावळा म्हणून, सो पाहू शकता. सो काका, तुमचं नाव कसं?
माझं नाव अनिरुद्ध आहे. मी मावळाच्या वतीने इथे आहे आणि आपण आता काही अशा गोष्टी समजून घेणार आहेत ज्या फारशा बघितल्या बोलल्या जात नाही. स्टेम नावाचा एक प्रकार आहे. एस म्हणजे सायन्स, टी म्हणजे टेक्नॉलॉजी, ई म्हणजे इंजिनिअरिंग आणि एम म्हणजे मॅथमॅटिक्स. हे शिकवणारी खेळणी मार्केटमध्ये असतात, पण इतिहास हा खेळता खेळता शिकवण्यासाठी कुणीच काहीच करत नाही. असं नाहीये. आता मावळा आम्ही शिवछत्रपतींचा इतिहास मुलांपर्यंत, आपल्या तर उद्याच्या तरुणांपर्यंत पोहोचवण्यासाठी काम करतो. मावळाची ही सगळी खेळणी इथे उपलब्ध आहेत. हा आहे आमचा राष्ट्रीय पारितोषिक विजेता बोर्ड गेम. ह्याच्यामध्ये शिवछत्रपतींच्या जन्मापासून अफजलाच्या वधापर्यंत महाराजांच्या आयुष्यात घडलेल्या बत्तीस घटना त्या क्रमाने दिल्या ज्या क्रमाने घडल्या होत्या. तुम्ही हा प्रवास महाराजांचा मावळा म्हणून करता. आवडत्या रंगाचं टोकन घ्यायचं, शिवजन्म या पहिल्या घरावर ठेवून खेळायला सुरुवात करायची, हर हर महादेव म्हणून फासे टाकायचे आणि प्रवास सुरू करायचा. ज्या घरावर तुम्ही जाल त्या घटनेमध्ये तुम्ही आहात असा अर्थ होतो. विजयी घरांवर आलात, सिंहगड स्वराज्यात इथे आला होता, खेळता खेळता इथे आलात तर असा अर्थ होतो सिंहगड जिंकायला तुम्ही पण आहात. मग विजयी घरांवर आलात तर बक्षिसाचे होन मिळतात. खेळाचं चलन होन आहे. स्वराज्याच्या खजिन्यातून मिळणारे पैसे, अफजल आला सुभा लुटतोय, मंदिरं तोडतोय, अशा घरांवर आला तर मंदिरं दुरुस्त करण्याची जबाबदारी तुम्हाला स्वतःच्या खांद्यावर घ्यायला लागते आणि पैसे द्यावे लागतात. काही झालं तरी पैसे द्यायला मजा येत नाही. मग कळतं स्वराज्य लढ्यात किती उतार चढाव आले, कोणत्या क्रमाने कोणत्या घटना कशा कशा घडत गेल्या हे खेळता खेळता कळायला लागतं. मग या प्रवासात तुम्हाला स्वराज्य योद्ध्यांची कार्ड्स मिळतात. चौदा स्वराज्य योद्धे आणि सहा दुर्गांच्या साथीने तुम्ही अफजल वध करता. या प्रत्येक गडा गडावर घडलेली घटना ह्याच्यावरती आणि दुर्गा योद्ध्यांनी कर्तृत्वाची घरं ह्याच्यावरती दिलेली आहेत. या घरांवर आले की तुमचा जास्तीचा फायदा होतो. हल्ली ना एका बैठकीत शिवचरित्र कुणीही वाचणार नाही. मग मुलांना खेळता खेळताच ज्या घरांवर जातील त्या घटनेची माहिती या या माहिती देणारं पुस्तक हे दिलेलं आहे. यात चौसष्ट गोष्टी आहेत, मराठी आणि इंग्रजी दोन्ही भाषेत आहेत. आयर्न मॅन स्पायडरमॅनच्या ऐवजी आपल्या मातीत घडलेल्या योद्ध्यांची माहिती सुद्धा यात मराठी आणि इंग्रजी दोन्ही भाषेत दिलेली आहे. हे कोण आहेत? हे संभाजी कावजी कोंडाळकर आहेत. हे चालून जात आहेत अफजल खानावर त्याचं मुंडकं छाटायला. सो आठ दहा वेळा हा बोर्ड गेम खेळला तर आमचा असा अनुभव आहे की मुलं इतिहासाच्या शिक्षकाला त्यांना माहीत नसलेला इतिहास सुद्धा शिकवतील, इतके पक्का त्यांचा इतिहास होतो आणि खेळता खेळता होतो.
सो माहिती सांगितलं, धन्यवाद खरंच.
Thank you so much.
तो माशानी आहे तिथे पाहू शकतो आपण इथे आणि पुढे पण स्टॉल आहेत तिथे, ते पण वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल आहेत आपण पाहू शकतो इथे. मालवणी म्हणजे वेगळे फूड्स आहेत त्यामध्ये, हे बघा. किंवा इथे शीतल किचन्स म्हणून त्यामध्ये पण आहेत वेगवेगळे प्रकारचे स्टॉल. इकडे फूड्स झणझणीत इथे फूड्स आहेत त्यामध्ये. इथे पण तशी गर्दी जमलेली आहे फूड्स फेस्टिवलसाठी आणि थोड्यात कार्यक्रम पण एक चालू होणार आहे, त्याची तयारी चालू आहे आणि पाहू शकतो बाकी पण गर्दी आहे ज्याची. सो मित्रांनो, तुम्हाला आर्ट फेस्टिवल कसं वाटलं? आपण फूड फेस्टिवल पण पाहिलं इथे आणि वेगवेगळे प्रकारचे स्टॉल पाहिले. सो याच्या या स्टॉलमध्ये आपल्याला माहिती खूप सारी मिळालेली आहे. सो हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका हा व्हिडिओ कसा होता. असंच एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटू.